नुकताच ज्ञानसागर अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा दिनांक चार मे रोजी किनवट येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. किनवट परिसरामध्ये सोयी सुविधा उपलब्ध असलेल्या या अभ्यासिकेमुळे किनवटच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये भर पडणार असून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या अभ्यासिकेसाठी जोडल्या जाण्याचे आवाहन अभ्यासिका संचालकांनी केले आहे. तसेच ज्ञानसागर अभ्यासिका किनवट शहरातील एकमेव लक्झरियस अभ्यासिका प्रथम आपल्या सेवेमध्ये, तसेच या ठिकाणी मर्यादित व्ही आय पी जागा माफक फीमध्ये उपलब्ध आहेत. आता आपल्याला अभ्यास करण्यासाठी पुणे, दिल्ली येथे जाण्याची गरज नाही. सर्वप्रथम सर्व सुविधा, सर्व विषयांच्या अभ्यासासाठी सुसज्ज व शांततापूर्ण सुविधा पुरवणारे एकमेव अभ्यासिका सेंटर. या अभ्यासिकेचे ठळक वैशिष्ट्य, अभ्यासिका कंपार्टमेंट सिस्टीम अर्थात या ठिकाणी उपलब्ध आहे. वेळ चोवीस तास उपलब्ध. वृत्तपत्र, दर्जेदार मराठी वृत्तपत्र या ठिकाणी, इंग्रजी मासिके तसेच सर्व वृत्तपत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मोफत हाय स्पीड वायफाय सुविधा, C C T V camera, आरामदायी खुर्च्या तसेच आरक्षित जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच लाईटची उत्तम व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध असून प्युरिफाईड वॉटरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. परिसर अतिशय शांत आणि स्वच्छ वातावरणात या ठिकाणी उपलब्ध आहे. प्रशासकीय अधिकारी वर्गाकडून वेळोवेळी मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुलामुलींसाठी स्वतंत्र हॉल आणि मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालय या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या सर्व गुण संपन्न, सर्व सोयीसुविधा उपलब्ध या अभ्यासिकेला एक वेळ अवश्य भेट द्या. संचालक प्रवीण राठोड सर, मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी शून्य ऐंशी पंधरा पाचशे ब्याण्णव, ऐंशी ऐंशी शून्य सात सतरा तेरा. तर मग लगेचच संपर्क करा संचालक प्रवीण राठोड सर यांच्या अभ्यासिकेला.